तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझेची सर्व सुख, तुका म्हणे माझेची सर्व सुख,
तुका म्हणे माझेची सर्व सुख, म्हणे माझेची सर्व सुख,
तुका म्हणे माझेची सर्व सुख.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी.
जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साध, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साध, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
माझ्याचे अंगी लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. ये परलोकी सुखी, ये परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, दाटी उघडा ज्ञानेश्वरा. लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. पांडुरंगा करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय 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 आत्मरूपा. देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदास अवधारी तुझी. ऐका वचन कमलापती बजरंगाची विनंती करतो मी कथे काळी आपण असावे जवळी. हे आयसे भाक मागे न जरी काही एक तुकया बंधू म्हणे देवा शब्द इतकाची राखावा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आपल्या हृदय जननी देवाची जगत उद्धारा लागी धरिले अवतार. मिरविला परिवार सुखियाचा चरणागत म्हणून संती मिळवला देवन हाती. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेनो बोलतो वचन अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पूर्ण शरण शरण जी हनुमंता तुम्हारो रामदूता. काय भक्तीच्या वाटा मजला शरण शरण एकनाथा पायी माता. नका पाहू गुणदोष झालो महायोग पीठे तडे भीम समागत चित्तांत मान कंदन प्रपन्न तुझे पांडुरंग. शिरे सात तया माझा दंडवत काके गोळी पुरेश्वा नित्य जाणवीचे स्नान. शंख चक्र गदा हाती पायी खडा वज्रतती माता शोभे भारांगी विभूती सुंदर. तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. काके गोळी पुरेश्वान नित्य जाणवीचे स्नान. मस्तक हे पाया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवत सेवेकरता घेतलेला अभंग.
ज्ञानाचे राजे महाराज, जगाची माऊली ज्ञानेश्वर माऊली यांच्या भगिनी आदिशक्ती मुक्ताबाई यांचा काठीतील 11 अभंगातला हा चौथ्या क्रमांकाचा अभंग आज महाराजापुढं कीर्तन सेवेसाठी घेतलेला आहे.
वंशखंडन झालं त्यांचं. असं लोभ अहंकार इतके बेकार आहेत की ती माणसाला कुठल्या थराला घेऊन जातं. असाच एक पंडित महाराष्ट्रामधलं पूर्ण शिक्षण झालं होतं आणि तो पंडित शिक्षण पूर्ण करून काशीला शिकायला गेला. इथलं अध्यात्माचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो त्या ठिकाणी इतका नावाजला की हे महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांना कळालं की आपला महाराष्ट्रातला माणूस काशीमध्ये इतका जोरात नावाजते. मग ह्या महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी लगेच त्याला आणलं, त्याची मोठी मिरवणूक काढली, सभा भरली, त्याच्या मोठी थैली दिली 2 लाखाची त्याला. आणि त्याच्या बायकोला घरी सांगितलं, आम्ही आता वाजवीत गाजवीत त्यांना घरी आणणार आहे, तुम्ही औक्षण करा त्यांचं, तुमच्या मालकाचं. आपण तिला बी रागच होता, 10 वर्ष ती तिकडेच राहिली, एकटीच मरत होती. आणि मग ती गेलं, सगळ्यांनी वाजवीत गाजवीत तिथं नेलं, ते औक्षण केलं. आणि घरामध्ये जायच्या टायमाला ती म्हणली, मी एक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. म्हणले विचार प्रश्न काय? म्हणजे पापाचा बाप कोण? म्हणजे पापाला बाप असतो काय तेव्हा? मग नाही येत तर जा म्हणली काशीला पुन्हा. आता त्यांनी तर बॅग बी टिकवली नव्हती, तसंच हल्ला. आता बायको म्हणले 10 वर्ष तर जाग्यावर नव्हता तो, गेलं पुन्हा काशीला. असं बिरबिर फिरायला लागलं. त्याला म्हणलं आता काय करावं. मग त्याचे जे गुरु वगैरे होते त्यांना पुसलं, विचारलं, कोणी काय सांगा ना, काय करायचं आता म्हणून. त्याला ती ह्याचं उत्तरच मिळायसारखं नाही. ती फिरत फिरत बहिकल्यावानी झालं. एखादं माणसाला उत्तर शोधलं नाही किंवा नाही आलं तर माणूस ते डोक्यामध्ये चक्कर येते. आणि ते चुकून वेशाच्या गल्लीला गेलं. त्या वेशाने पाहिलं का, म्हणजे महाराज तू इकडं कुठं? म्हणजे काय नाही, चुकून आलो इकडं. हा म्हणजे इकडं कसं काय आला? म्हणजे पण तुम्ही आमचं इतकं हात फीत जोडलं तिने. म्हणजे काय एक प्रश्न सुटाना म्हणले, त्याच्यामुळं डोकं माझं हे झाले. असं का म्हणले? ठीक मी सांगते. म्हणली तू प्रश्न माझ्या उत्तर प्रश्नाचं हा सांगते मी. म्हणले अहो तसं नाही सांगत म्हणली, आणि 25,000 तुम्हाला बक्षीस देते आणि उत्तर बी सांगते. आणि मग सांग. नाही म्हणले, मग माडीवर यावं लागलं. नका बाबा म्हणलं, तुझ्या माडीव वेशीच्या माडीव कोणी बागत्या नग म्हणलं. मग अहो 5च मिनिटात तुम्हाला काय. मग ह्याने आपलं भावताली बघितलं, लोभ सांगतोय तुम्हाला, भावताली बघितलं, असा आतमध्ये शिरला आणि चल म्हणला सांग उत्तर आणि ती 25,000 रुपये. अहो तुमच्यासारख्याच माझ्या घराला पाय लागल्यात.
हा तुम्ही 2 मिनिटं माझ्या ह्या गादीवर आराम तर करता का? तुझ्या गादीवर लग्न लग्न लग्न. आता वेश्या म्हणल्यावर तिथं आणि कुणी येणार, याला वाटायचं आपलं गेलं सगळं. मग नाही म्हणजे आणि 25,000 देते आणि उत्तर बी सांगते. बरं ठीक आहे, बसले गादीवर. आणि एक इच्छा आहे म्हणजे माझी, माझ्या घरी 1-2 घास तुम्ही खावा. तुझ्या घरी वेशीच्या घरी नाही जमायचं. म्हणजे नाही म्हणले तुला खावाच लागेल, तुम्हाला खावाच लागेल आणि 25,000 रुपये आणि उत्तर बी सांगते. मग त्याला वाटलं आला की इतकं 25-25 हजारांनी बरंच जमतंय, बरं ठीक आहे म्हणला, पण कोरडा शिदा आणून दे. आणला कोरडा शिदा, ह्याने खिचडी केली प्लेट भरून आणि ती खायच्या टायमाला काकाने विचारलं आपले पंडितांनी, खाऊ का म्हणून. नाही नाही म्हणले शेवटची इच्छा माझी, माझ्या हाताने चारणार. नको नको म्हणजे तुझ्या हाताने म्हणल्यावर म्हणलं अहो आता 75,000 आणि 25,000 1 लाख रुपये दिले. आणि चाल पटकीने. मग तिने आपलं हातात चिमट धरली आणि तोंडात घालायची वर की खाली टाकून दिली, काकाच्या तोंडात लावली खाडकीने. म्हणले हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, पाप, लोभाचा बाप पाप, पापाचा बाप लोभ, असं सांगितलं. आणि तो तिथून हल्ला, कळलं त्याला आयला हे आपण कशामुळे केलं, हे लोभामुळेच केलं ना एवढं मोठं पाप. लोभ अहंता, आता अहंकार.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली. मिथ्या कल्पना मागे सार, मिथ्या कल्पना.